पहा तुम्ही 7 रुपयाला आहे. आपण हे यायचं बसायचं 12 वाजता उधार घेऊन जातो, पैसे जात्या, घेते पडत काय.
किती पेंड्या आणल्या सगळ्या?
70 पेटी आहे.
किती? 70.
70.
दर बाजार असाल तुम्ही?
तर त्याचे नाही का 500 550 रुपये होऊन जाते.
राहायला कुठे तुम्ही?
लिफ्टच्या पिप रोडला.
हा ना, म्हणजे एखादा वाफा कापून आणते का दोन वाफे कापता दर अर्धा वाफा 10 70 पेंडी.
अर्धा वापा. हा.
10 रुपयाला पेंडी विकता. ओके.
500 550 600 रुपये होत्या. काय झालं, पैसे 500 होत्या आणि 400 होत्या, पण बाजारचं कोणाकडे बाजार बुजारी आपला आपला तो
हे तुम्ही किती वर्षापासून करता?
मी लहान जमा तेच करतोय.
हा ना, हा बरं बरं.
शहा नाही काही नाही, मला काही येत नाही.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो आज बुधवार लोणी बाजार आणि ह्या लोणी बाजारामध्ये आज आपण आलेलो आहोत. खूप अशी गर्दी, खूप मालाची आवक पण आहे. चला तर मग जाणून घेऊया आपण आजचे बकरांचे, कोकरांचे, मेंढ्यांचे बाजारभाव. काय मावले, पाठी का बोकडे?
पाटी पाटी पाटी.
काय काय वय यांचं?
ते दीड दीड दोन दोन महिन्याचे असतील.
दीड दीड दोन दोन महिने. काय किंमत सांगितली यांची?
किंमत सांगायला 8,500 आहे.
म्हणजे सगळ्यांची मिळून सांगितली का तुम्ही? कसा धरला नग, कसा नग धरला?
आता तुम्ही जरा कसं करायचं तुमचे.
2 4 बेत्रिक 6 8 2.25 2.25 हजार.
हा.
बरं बरं चालेल. चारा नसेल खात ना अजून?
चारा खाते.
खात आहे का?
हो. तीन एकच शेळीचे पण.
तीन पाटी दोन बोकडे पाहुणे.
दिले नाही यांना?
3000 रुपये दिले भाई याला. यांचा व्हिडिओ घ्या. क्वालिटी कळलं बघा आपली.
बकर बा पाठीचे का सगळ्या? भाव खाली बस असं.
दोन बोकडे पाहुणे.
3-3 हजाराने व्यवहार झालाय. चारा खात्यात ना बाबा? काय रे, चारा खात्यात ना? एक सोड रे दादा याला, दीपा धर रे याला इकडून. बारीक बारीक आहे पण बाजार जमानाने बरा व्यवहार झालाय. ए दादा कुठला रे तू?
गोंदे गोंदे.
गोंदा सिन्नर.
पर्याय सांगा.
कसं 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 घेतली ते?
3000 रुपये दिले भाई याला आपण कळलं.
Okay okay okay.
घ्या व्हिडिओ.
किती आणले आज?
10 होते, आपण पाच पाच कळलं, एक चार मी दिले आणि भैयाला 3000 आणि 5 कळलं दिले.
Okay okay okay. 3000ने झालेला व्यवहार आहे. पाडाला गावठीच आहे का हो? काय वय याचं? 8 महिन्याचं आहे का? काय किंमत सांगितली याची? 14,500 फायनल. कमी जास्त होतील का फायनल? आणि हा छोटा ती पाट आहे का बकरू आहे? बोकडच आहे ना? ते तिचे किती सांगितलं? 5,000. Okay okay okay.
दोन पाटी.
पाटीत का? गावरानच आहेत ना?
हा, गावरान, ओरिजिनल गावरान.
काय काय वय आहे त्यांचं?
काय असं ते 4-4, 5-5 महिन्याचे.
3.5-4 महिन्याचे दिसतात. काय किंमत सांगितली त्यांची?
6,000 रुपये दोन्हीचे.
दोन्हीचे 6,000.
हॅलो,
अच्छा,
बाजार में नाही नाही.
दिलेत का गिरायक कुठे? 6,000 दिलेत ना? 3-3 हजार रुपये.
हे पण दिलाय बोकड्यात 3,000ला दिलाय बोकड्या.
ओके ओके ओके. तो दिलाय का?
3,000, 3,000.
तो कसा दिलाय माऊली? 3,000.
तो दिला 7,000चा.
मापात झाला बरं का व्यवहार. 3-3 हजार रुपये ना. तो पण नाही, तो बोकड आहे ना?
हा, हे पण बोकड.
ओके ओके ओके, चालेल चालेल. पाटील शेळी काही कशी दिली? 11,000. पहिला बोकडच वाटत होता. ये गाभण आहे का खाटी? कशी का हो?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे का? Okay okay okay. 11,000ला व्यवहार झालेला आहे. बोकडच वाटतोय रे. हा मग जाणार ना त्याला काय. कुठले पाटील तुम्ही?
खांब्याची खांबावरून.
हा, खांबावरून आलेत का? 11,000ला घेतली ना? Okay okay okay. गावरानच आहे दादा बोकड.
गावरान गावरान.
काय वय आहे याचं?
सवाय काय असं ना, आता गवळाच बापू एकदम.
कवळच बकरू आहे का? काय किंमत सांगितली याची?
त्याचे 15,000.
मागितलं का आतापर्यंत?
नाही मागितलं नाही आता.
नाही का? आता झाले का बाजारात?
हा,
कसं सोडणार?
हिशोबान देऊन टाकू आपण.
हिशोबाने देऊन टाकायचं. ओके ओके ओके.
देऊन टाकायच्या हिशोबाने. दोन शब्द तेवार.
चांगलं आहे बकरू. गर्दी जास्त असल्यामुळे व्हिडिओला प्रॉब्लेम. टॉप क्वालिटीचा बोकड आहे. गावरानच आहे ना माऊली?
गावरान गावरान.
काय वय असेल याचं?
सवाई आता काय
23 23 24 किलो. 23 किलो. 23 किलो भरेल का? काय किंमत सांगितली याची? किती? 24,000.
24,000, 24,000.
24,000. तुला लय वळवळ करतोय यार. आतापर्यंत मागितला का चाचू? नाही ना, आत्ताच आलेत का जस्ट?
चालेल.
Okay okay okay. हो, गाभण आहे का जणलेली? गाभण आहे. किती दिवस अवकाश येतो?
8 एक दिवस घे.
पाय हो मावशे. काय सांगितले बाबा? किती म्हणतोय? काय सांगितलं? 9,000.
ए मावशी कशी मागितली? तो 9 सांगतो, 8 सांगतो, तू 10,000ला घेतलं सांगतो ना.
त्यांना आम्ही
घेतली ना? Okay okay.
आता घ्या त्यांचा घ्या आता.
तिचं गेलं ती मग
ती खरं हे देतील. सांगा इकडं केवढ्याला द्यायची सांगा.
कशी घेतली रे मावशी? कशी घेतली? Okay okay. कोणत्या जातीचा रे?
घेतलं नाही.
नाही नाही. ए दादा काय किंमत सांगितली याची? 35 दिलाय का घेतलाय का द्यायचंय? मागितला कितीपर्यंत आता? 28ला मागितला का आतापर्यंत? फिरव ना दादा, गोल फिरव ना याला. 35,000. हां, एक नंबर क्वालिटीचा बोकड आहे. लोणी बाजारामध्ये खूप असा प्रमाणात बकरं आणि शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. हा ना बाबा, भरपूर माल आहे ना. सगळ्या पाराड्या शेळ्या आहेत. कसे सांगितले मामा यांच्या किमती?
हे 9,000नी सांगितले, हे 12,000नी सांगितले मागचे.
हे 9,000 रुपयाने हे नग, आणि अलीकडली दावण ही 12,000ने.
हा, ही 12,000.
Okay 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 okay. ए दादा किती किती दिवसाचे रे?
आहे 2-2 4-4 दिवसाची.
2-2 4-4 दिवसाचे. दुधाशिवाय यांना पर्यायच नाही ना.
नाही नाही, दूध पाजावं लागेल.
नर किती माद्या किती?
दोन नर आहे, दोन मादे आहे.
हा का नर कोणते कोणते?
हे दोन छोटे नर आहे, हे दोन मोठे मादे आहे.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे 12,000.
सगळ्यांची मिळून? मग कसे लावले ते? छोट्या मॉडेल आहे, छोट्या मॉडेल आहे. 3,000 रुपये. Okay okay okay. गावरानच आहे ना आपले?
क्रॉस मध्ये काय गावरान क्रॉस मध्ये क्रॉस चाकूर.
हा ना. कुठलं आहे दादू? आतापर्यंत मागितलेत का?
हा मग 9,000.
कसे मागितले? कसे कसे?
9,000ची
हो का? आणि साकूरचा आज बाजार असतो ना,
बकरी आहे ना.
मग इकडे बसायला का? Okay okay okay. ए दादा किती नर आहे आणि किती मादे आहेत?
सगळे नरज.
सगळे नरच आहे का? काय काय वय आहे रे यांचं?
हे काय 4-4 महिन्याचे पिल्ले.
नाही रे, कमी वय आहे त्यांचं. चारा खातात ना?
हा सारा का यांचे 7,000 रुपये.
काय सांगितली किंमत? 7,000 रुपये नग. जास्त सांगितली का?
हा 6,000 रुपयाने मागतात त्यांना.
जास्त सांगितली असं वाटतं. 6 ने मागत आहेत का?
हा इजापुरी, Ijapuri माटगाळ mix आहे.
Okay okay okay. माडगाव दाखव एखाद्याच तोंड.
आमकुळे
नाही आहे आहे. हा म्हणजे क्रॉस आहे, ओरिजिनल माडगाव नाही. नाही नाही, आहेत आहेत आहेत. तुला पारख आहे म्हणायला. 6-6 हजारापर्यंत मागतात का?
हा हा एवढेच होते
ओके ओके. आज एवढेच होते का? चालेल चालेल.
दादा. हे 8 बकरे.
दिलेत का सगळे?
हो हो.
सगळे नर आहेत का? किती किती महिन्याचे असतील दादा?
4-4 4.5 4 महिने.
3.5 4 महिने, 3.5 3.5 4 4. कसं दिलं, कसं नग दिलं
5,000 दिले
टोटल? कोणी घेतले?
आम्ही घेतले.
5,000 रुपये प्रति नगाची खरेदी झालेली. कुठले रे मावशी तुम्ही?
केलवड.
केलवड.
नाशिक.
केलवड म्हणजे कमळेश्वर कवट्याच्या अलीकडे जे गाव आहे ते ना? Okay okay okay.
विमानतळाच्या खालतून.
हो हो दादा, सगळे आपणच घेतले का रे? ओके. आज दुसरा माल
दुसरा माल नव्हता, बारीक बकर होते पण
दिले का? Okay okay okay. दादा किती रे सगळे?
12 आहे.
काय वय असेल रे यांचं?
2.5-3 महिने.
अडीच अडीच तीन तीन महिने. चारा खाते ना परफेक्ट?
हो.
किती मादे किती नर आहेत?
8 नर 4 मादे.
हा ना, चांगले प्रॉपर खाद्य मिळाल्यावर ते चांगले होतील. काय किंमत सांगितली यांची?
सांगायला 6.5 सांगतो.
6,500 रुपये. Okay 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 okay. आतापर्यंत कसे मागितले?
हे काही इथं 54 मागायचे त्यांना, फायनल 56 सांगितले.
थोडक्यात आहे की घ्या करून व्यवहार, काय अडचण आहे. Okay okay.
बोला बोला बोला, दोन शब्द चला.
अय दिले द्या
55 तर मागू राहील जाकीर, 55 कापणार मागू राहिले.
अरे कापणार ना देणे बाई, पाळणार दे बाबा.
कापणारा द्या.
घ्या 55 हो द्या, एक नोट काढा, चला
55 मागू राहिले.
अहो द्या पैसे. दिले
काढा नोट चला.
दिले दिले.
5500 फायनल झालेले आहेत. झाले ना फायनल? अरे मग एवढं चिकचिक करण्यापेक्षा 5500 5.5 ना फायनल. किती रे दादा सगळे? 10 आहेत का?
10 9 नर 1, 9 नर 1 मादी.
9 नर एक मादी का? काय वय असेल रे बाबा? 3 3 3.5 2.5 3 3.5 महिन्याचे, 4 4 5 5 महिन्याचे नसतील रे. चारा खात्यात ना सगळे? काय सांगितली किंमत यांची?
सांगायला 8,000 रुपये.
8,000 रुपये. काय मागणी झाली आतापर्यंत?
6.5 माग.
6.5 ने. एकच मादी ना यांच्यात? Okay okay okay. Last काय मागितले आतापर्यंत?
6.5 माग.
6.5 ने मागितले का? ओके. सोड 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 सोड, जाऊ दे मला. किती घेतले बाबा? 4 घेतले. नरच आहेत का? न काय वय असेल दादा यांचं?
काय म्हणले दादा?
वय काय असेल यांचं?
वय नाही नाही, 4-4 महिने ते 5
2.5-3 मग 4-4 महिन्याचे का? कसे घेतले माऊली तुम्ही?
2.5-3 महिने तर आता इथं पाच नाही तर.
कसे घेतले? 7-700 ने नग. Okay okay okay. 4 आहेत. मादी पण त्याच किमतीत ना? ओके. 7,700 रुपये नगाने. चांगले चपळ आहेत.
नाद नाद.
Okay okay.
22 बकरे दिले आपण.
घेतले का? दिले का यांना?
हा, 7,800
कसे दिले दा? 7,800. काय वय यांचं?
यांचं अडीच अडीच महिन्याचे.
7,800 नाही? ओके ओके.
क्वालिटी आहे. टाकळी भांचे बकरे आहे फॉर्मचे, स्वराज गोट
हा का?
7,800 ने जास्त किंमत वाटते का?
हो.
सांगितली का? बरोबर दिलेत?
नाही, हे काळ्या दगडावरची रेग आहे. विचार कसे 7,800 घेतले का नाही सांग.
Okay okay okay
हे खोटं बोलन धंदा नाही.
okay okay okay. नाही नाही, खोटं बोलायचं नाही आपल्याला, लोकांना काय दिलं.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
हे फक्त पेड आहे,
बोला बोले, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची.
नाही कॉपी करायची नाही. नाथ फक्त Swaraj goat farm Takli बांध.
Okay okay okay. किती रे दादा हे सगळे?
सगळे 20 पिल्ला आहेत दादा.
20 आहे का?
हा हा, यातली 50 दिलेत.
दिले का आतापर्यंत? याच्यातले अगोदरचे 50 दिलेत का? ते कसे दिलेत?
ते 8,500.
मोठाले होते का ते? हे किती किती महिन्याचे असतील?
ते 2.5-3 महिन्याची पिल्ल आहेत दादा.
2.5-3 महिन्याचे. काय किंमत सांगितली म्हटलं याची?
सांगतो 7,500 रुपये.
साडे आतापर्यंत काय मागितलं?
7 पर्यंत मागतो, 100 कमी 7, 7,000.
6 का? Okay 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 okay. 7,000, 6,900 असे किमतीत मागतात. Okay okay. किती घेतले माऊली? चाललंय का? कसं ठरले? किती रे बाबा सगळे? 16 आहे का? नर माद्या किती?
11 5 माझ्या
काय वय होय यांचं?
3.5 महिन्याचे.
3.5 महिन्याचे. चारा खात्या ओके ना मग? काय काय किंमत सांगितली यांची?
7.5 ना
हे कसे मागतात? कसे दिले यांना? कसे दिले यांना?
6.5 दिले.
6.5 दिले का? Okay okay okay. चांगले म्हणायला. किती घ्यायचे तुम्हाला?
5-5.
ओके ओके ओके, चालेल. 6.5 फायनल ना?
बोकडे केवढा सर?
माडग्याळ क्रॉस माडग्याळ आहे हा नर, म्हणजे मेंढा. 2 वर्ष वय सांगतायत. त्यांचं असं म्हणणं आहे का आतापर्यंत 15,000पर्यंत मागितलेलं आहे. क्रॉस माडग्याळ आहे, मग तसं प्युअर माडग्याळ सारखं वाटतंय ना? Okay okay okay. शेळी मेंढी बाजाराचा जो गेट आहे, या गेटच्या समोरील बाजूस, म्हणजे गेटच्या समोरील रस्त्याच्या ह्या कडेला शेळ्यांना किंवा छोट्याल्या बकरांना चारा खाण्यासाठी गव्हाणी उपलब्ध आहे. माऊली, ही छोटी गव्हाण कशी,
ही 1400ला आहे.
किती लांबीला आहे?
6 फूट लांबीला आहे.
हा, ही बकरांसाठी.
कोकरांना आणि बकरांना चालते.
हा
आणि तरी पण हिच्यावर म्हणजे बकरं वगैरे वरती चढतात, म्हणून मग हिला हे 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 बनवलेलं आहे आपण, हे बॅरिकेड मारले त्याच मापात.
हा हा, हे बॅरिकेड मारलेलं आहे, मग त्याच मापाची हिची काय किंमत?
हिची 1400 रुपये,
आणि ही बॅरिकेड मारलेली 1900 रुपये.
ही 1900 रुपये. त्याच्यामुळे वरती जात नाही ना, हे चारा खराब नाही होत.
आणि चारा पाणी खराब होत नाही.
उंची ते तशीच आहे, बकरू जन्मल्यापासून तर 6-7 महिन्यापर्यंत ही चालते.
हां हां, हां हां
आणि ही शेळ्यांची.
ही शेळ्यांची मोठी गव्हाण आहे. हिची लांबी किती?
हा, हिची लांबी 9 फूट मध्ये येते, 6 फूट 3 फूट मध्ये येते.
ही 9 फूट लांबीची काय किंमत हिची?
ही 3200 रुपये.
3200 रुपये.
हा, 6 फूट वालीची 2600 रुपये.
आणि 6 फूट वालीची? हिला मध्ये सपोर्ट आहे ना,
हिला सपोर्ट मुळे काय होतं, ही 9 फूट अंतर असल्यामुळं हा ती मग बांगडी तयार व्हायची, तिला लपकायची ती, त्याच्यामुळे मग तिला मधला पाय बनवला.
हपकत नाही. हां हां
आणि खालून आपण हे ड्रम फिटिंगला तीन पट्ट्या लावलेल्या आहेत तिने सपोर्टसाठी.
सपोर्टसाठी.
आणि फायबर असल्यामुळे सडत नाही किंवा मग काही जनावरांना काही आजार होण्याचा काही धोका नाही राहत फायबर असल्यामुळे.
ओके ओके ओके. हां हां मग शेळ्या बकरांचे बाजार वाढले, त्याचे गव्हाणीचे बाजार वाढवले का? असं काही नाही ना?
नाही नाही नाही, तसं काही नाही, आमच्या कच्च्या मटेरियलवर आहे, असं काही नाही.
हां ना, हां. आपलं वेल्डिंग वगैरे सगळं घरचंच आहे ना?
हो, सगळं प्रोडक्शन घरचंच आहे आपलं.
ओके ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
9270181353.
Okay okay. या गेटच्या समोर काय असतं नाही तर?
गेटच्या समोर काय आहे दर बुधवारी शेळी मेंढी बाजार लोणी गेटच्या समोर.
Okay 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 okay.